आता एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. धनंजय मुंडे यांची देवेंद्र फडणवीस यांच्याशी भेट आता मध्यरात्री झाली आहे. या भेटीच्या वेळी अजितदादा पवार आणि प्रफुल्ल पटेल हेही उपस्थित होते. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे फोटो समाज माध्यमावर व मीडियासमोर व्हायरल झाल्यानंतर आता थोड्या वेळापूर्वी रात्री 1:30 वाजताच्या सुमारास धनंजय मुंडे व देवेंद्र फडणवीस यांची भेट झाली. या भेटीमध्ये धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याविषयी चर्चा झाल्याची माहिती समोर येत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये विरोधकांच्या आक्रमक भूमिकेपासून वाचवण्यासाठी, या सर्व गोष्टीला सामोरे न जाण्यासाठी धनंजय मुंडे यांना राजीनामा देण्याची गोष्ट नेत्यांनी केली असल्याची खात्रीलायक माहिती समोर येत आहे. धनंजय मुंडे आज मंगळवारी राजीनामा देतील अशी शक्यता आहे.